नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kitchen recipesमध्ये. आज मस्त कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी बनवलेली आहे. कोथिंबीर वडीसाठी लागणारं साहित्य आपण बघूया. तर इथे मी वाटणासाठी अद्रक, लसूण, हिरवी मिरची, जिरं हे घेतलेलं आहे. त्यात ते ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. दोन मोठे चमचे बेसन पीठ घेतलं आहे. एक छोटी वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे. दोन वाटी मुगाची डाळ मी दोन ते तीन तास भिजवून घेतली आहे आणि ती पण अशी जाडसर वाटून घ्यायची आहे आपल्याला. त्यानंतर एक मोठा चमचा तीळ घेतले आहे, अर्धा चमचा ओवा, हळद, मीठ हे सर्व साहित्य घेतलेलं आहे आणि एक मोठी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे बारीक चिरून. तर आपल्याला डाळ वगैरे वा जाडसर वाटून झाली की सर्व साहित्य एकत्र करून त्याचा असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. मुगाची डाळ वाटताना पाणी न वापरताच मुगाची डाळ जाडसर वाटून घ्यायची आहे आणि त्या वाटलेल्या डाळीमध्येच हे सर्व साहित्य आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. पाणी टाकायची आवश्यकता नाही पडत, पण जर लागलंच तर अगदी एक दोन चमचेच पाणी ॲड करा. आणि हे सर्व साहित्य एकत्र करून झालं की त्याचं छान आपल्याला गोल गोल रोल करून घ्यायचं आहे वाफवण्यासाठी. तर इथे मी वाफवण्यासाठी पाणी उकळायला ठेवलं एका टोपात, त्यावर ह्या चाळणीला मी तेल लावून घेतलं आहे आणि त्याच्यावर आपल्याला आता ह्या कोथिंबीर वड्या वाफवण्यासाठी ठेवायच्या आहे. तर हे आपल्याला पंधरा मिनटं मीडियम गॅसवरती वाफवून घ्यायचे आहेत. झाकण व्यवस्थित लावून आपण हे वाफवून घेऊया. आणि इकडे पंधरा मिनटं झालेले आहेत, आता आपण चेक करू. तर इथे बघा एकदम व्यवस्थित वडी वाफवून घेतलेली आहे. तर या पद्धतीने त्यात आधी थंड करून घ्यायच्या आहे वड्या आणि त्यानंतर त्या कट करायच्या आहेत आणि मस्त डीप फ्राय करून घ्यायच्या आहेत. एकदम कुरकुरीत अशा गरमागरम वड्या खायला खूप छान लागतात, नक्की ट्राय करा. जेवताना या वड्या ताटात वाढल्या तर नक्कीच जेवणाची रंगत वाढेल, सगळेजण आवडीने नक्कीच खातील. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि रेसिपी जर आवडली असेल तर लाईक जरूर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.